बरं, मी शाळेमध्ये असताना आगाऊ विद्यार्थी होतो, उद्धट नव्हतो. उद्धट आणि आगाऊमध्ये फरक असतो. म्हणजे एक उद्धट पोरग शाळेत जातं, मास्तर म्हणते, का रे भांड्या काल का नाही आला शाळेला? ते म्हणतं, का काल आलेले काय कलेक्टर झाले काय सगळे? मास्तर म्हणते, आज उशीर का झाला तुला? ते म्हणतो, माझ्या भरोशावर बसत जाऊ नका, तुम्ही शिकवायला सुरुवात करीत जा. उद्या उशीर आला तर तुझा कोंबडा करीन, करा पण काळ्या मसाल्यात आणि झणझणीत करा म्हणतो. हा उद्धटपणा झाला. आगाऊ विद्यार्थी म्हणजे एका बागेत पेरूच्या झाडावर पोरग चढलं, काका आले म्हणले, खरे पिंट्या काय पेरू झाडावर चढला? काका माझी विट्टी अडकली म्हणतो. अरे ती विट्टी चार महिने तिथंच पाहायला लागलो, तवाच का नाही काढली? तवा पेरू कच्चे होते ना. हा आगाऊ विद्यार्थी. तर मी आगाऊ या सदरात मोडणारा विद्यार्थी होतो, उद्धट नव्हतो.